नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये सहाय्यक प्राध्यापक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. ज्ञानोपासक शिक्षण मंडळ परभणी संचलित महाविद्यालयाचे नाव दिले आहे. ज्ञानोपासक कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय परभणी व जिंतूर. थेट मुलाखत, प्रत्यक्ष मुलाखत. या संस्थेच्या ज्ञानोपासक कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय परभणी व जिंतूर येथील सहाय्यक प्राध्यापकांची पदे सेवानिवृत्तीमुळे व राजीनाम्यामुळे रिक्त झाली आहेत. तर मित्रांनो, या दिलेल्या महाविद्यालयामध्ये सहाय्यक प्राध्यापकांची पदे सेवानिवृत्तीमुळे व राजीनाम्यामुळे रिक्त झाली आहेत. विभागीय शिक्षण सहसंचालक, उच्च शिक्षण, नांदेड विभाग, नांदेड यांचे नाहरकत प्रमाणपत्र एक आणि दुसरेसुद्धा प्रमाणपत्र आहे, एक आणि दोन नंबर. त्यानुसार ही रिक्त पदे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात तासिका तत्वावर CHB भरण्यासाठी पात्र उमेदवारांनी दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी ठीक 11 वाजता शैक्षणिक प्रमाणपत्रासह मुलाखतीसाठी ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी येथे स्वखर्चाने हजर राहावे. अनुक्रमांक 1, विषय इंग्रजी, शैक्षणिक पात्रता MA 55% net exam उत्तीर्ण किंवा MA 55% set exam उत्तीर्ण किंवा MA 55% PhD उमेदवार चालेल. पदसंख्या एकूण सात जागा भरण्यात येत आहे आणि पदाचे स्वरूप आहे घड्याळी तासिकानुसार, तासिका तत्वानुसार सर्वच जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, विषय हिंदी, शैक्षणिक पात्रता MA 55% net exam किंवा MA 55% set exam किंवा MA 55% PhD, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 3, विषय सब्जेक्ट समाजशास्त्र, सोशलॉजी, शैक्षणिक पात्रता educational qualification MA 55% NET exam qualified किंवा MA 55% SET exam qualified किंवा MA 55% PhD candidates. पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, विषय शारीरिक शिक्षण, शैक्षणिक पात्रता MPEd 55% net exam किंवा MPEd 55% set exam उत्तीर्ण, त्याचबरोबर MA किंवा MPEd PhD, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 5, सब्जेक्ट वाणिज्य, कॉमर्स, शैक्षणिक पात्रता MCom 55% net exam उत्तीर्ण किंवा सेट एक्झाम उत्तीर्ण किंवा MCom 55% PhD, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. सर्वच जागा serial number 5 to 14 तासिका तत्वावर, घड्याळी तासिका तत्वावर भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव वनस्पतीशास्त्र, बॉटनी, शैक्षणिक पात्रता MSc botany म्हणजेच MSc 55% net exam उत्तीर्ण किंवा MSc 55% set exam उत्तीर्ण किंवा MSc 55% PhD, एकूण दोन जागा बॉटनी या विषयाच्या किंवा वनस्पतीशास्त्र या विषयाच्या तासिका तत्वावर भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 7, विषय प्राणीशास्त्र, सब्जेक्ट झुऑलॉजी, शैक्षणिक पात्रता एज्युकेशनल क्वालिफिकेशन MSc 55% net exam उत्तीर्ण किंवा सेट एक्झाम उत्तीर्ण किंवा MSc 55% PhD. एकूण सहा जागा भरण्यात येत आहे प्राणीशास्त्र या विषयाच्या. त्यानंतर आहे अनुक्रमांक 8, पदाचे नाव विषय सॉरी विषय रसायनशास्त्र, सब्जेक्ट केमिस्ट्री, शैक्षणिक पात्रता MSc 55% net exam उत्तीर्ण किंवा सेट एक्झाम उत्तीर्ण किंवा PhD. एकूण आठ जागा भरण्यात येत आहे रसायनशास्त्र या विषयाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 9, विषय मत्स्यशास्त्र, शैक्षणिक पात्रता MSc 55% net exam उत्तीर्ण किंवा सेट एक्झाम उत्तीर्ण किंवा PhD. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 10, विषय भौतिकशास्त्र, फिजिक्स, शैक्षणिक पात्रता MSc 55% net exam उत्तीर्ण किंवा सेट एक्झाम उत्तीर्ण किंवा PhD. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे भौतिकशास्त्र या विषयाच्या, फिजिक्स या विषयाच्या. त्यानंतर अनुक्रमांक 11, सब्जेक्ट इलेक्ट्रॉनिक्स, शैक्षणिक पात्रता MSc 55% net exam उत्तीर्ण किंवा सेट एक्झाम उत्तीर्ण किंवा PhD. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 12, विषय संख्याशास्त्र, शैक्षणिक पात्रता MSc 55% net exam उत्तीर्ण किंवा सेट एक्झाम उत्तीर्ण किंवा PhD. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 13, विषय मराठी, सब्जेक्ट मराठी, शैक्षणिक पात्रता MA 55% net exam उत्तीर्ण किंवा MA 55% set exam उत्तीर्ण किंवा MA 55% PhD धारक उमेदवार, एक जागा भरण्यात येत आहे मराठी या विषयाची. त्यानंतर आहे अनुक्रमांक 14, विषय भूगर्भशास्त्र, शैक्षणिक पात्रता MSc 55% net exam उत्तीर्ण किंवा सेट एक्झाम उत्तीर्ण किंवा PhD. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे भूगर्भशास्त्र या विषयाच्या. अशा एकूण जागा serial number 1 to 14, 1 ते 14 अनुक्रमांकामध्ये एकूण टोटल 44 जागा या ठिकाणी तासिका तत्वावर भरण्यात येत आहे. अध्यक्ष ज्ञानोपासक शिक्षण मंडळ परभणी, सचिव ज्ञानोपासक शिक्षण मंडळ परभणी, प्राचार्य ज्ञानोपासक शिक्षण मंडळ परभणी ऑब्लिक जिंतूर.